रुई जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक अर्ज दाखल करून झाल्यानंतर उमेदवार, नेते आणि कार्यकर्ते यांच्यात चांगलाच जोश तयार झाला आहे. या निवडणुकीची लढत दुरंगी होईल की बहुरंगी याचे चित्र अजून स्पष्ट नसले तरी ठिकठिकाणी निवडणुकीच्या चर्चांना चांगलेच उधाण आले आहे. उमेदवारांकडून लोकांच्या सुरू असलेल्या भेटीगाठी, आश्वासने, पाठिंबा आणि मतांची जुळवाजुळव या चर्चांना चांगला जोर आलाय. दरम्यान विविध पक्ष आणि गटांनी दिलेल्या उमेदवाराबद्दलही चर्चांनी चांगला जोर धरलाय. जिल्हा परिषदेसाठी रुईमधून महाविकास आघाडीकडून माजी आमदार राजीव आवळे यांचे सुपुत्र ॲडव्होकेट राहुल आवळे हे निवडणूक रिंगणात आहेत. ते तिळवणी गावचे रहिवासी आहेत. तर महायुतीकडून सुहास राजमाने हे निवडणूक रिंगणात आहेत. ते शिरोळ येथील असून हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांचे स्वीय सहाय्यक आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका स्थानिक कार्यकर्त्यांसाठी असतात असे मानले जाते. मात्र आमदार पुत्र व आमदार स्वीय सहाय्यक यांनाच उमेदवारी मिळाल्याने अनेकांकडून नाराजीचा सूर दिसत आहे. रुई, मानगाव, मानगाववाडी, तिळवणी, साजणी या गावात आवाडे गटाची मोठी ताकद आहे. त्यांच्यासाठी आणि पक्षासाठी काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, पण त्यांना उमेदवारी न देता उचल्या उमेदवाराला महायुतीकडून संधी दिल्याने विविध चर्चा रंगल्या होत्या. रुईतील एका चौकात उमेदवारीवर चर्चा रंगल्या असताना एका भाजपच्या कार्यकर्त्याने दुसऱ्या कार्यकर्त्याला सांगितले की स्थानिकचे सगळे सक्षम कार्यकर्ते मेले आहेत, त्यामुळे दुसरीकडून उमेदवार आणून उभा करावा लागत आहे. आम्ही पक्षासाठी अनेक वर्ष काम करूनही आम्हाला डावलून उचल्या उमेदवाराला संधी दिली जात असल्याची नाराजी कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे. उचल्या उमेदवार देऊन पक्ष आमच्यावर उमेदवार का लादत आहे असा प्रश्नही कार्यकर्त्यांमधून विचारला जात आहे. मात्र ही नाराजी पक्षाच्या एका माजी आमदार यांच्याकडे कार्यकर्त्यांनी बोलून दाखवताच पक्षाचे चिन्ह जाऊ देऊ नका अशा विनंती वजा सूचना साहेबांनी दिल्याचे बोलले जाते. त्यामुळे आताही नाही आणि भविष्यातही सामान्य कार्यकर्त्यांना कधी संधी मिळणार आहे की नाही हा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर आहे. तर ज्या स्थानिक पुढाऱ्यांनी आमची संधी घालवली त्यांना ग्रामपंचायतीला चांगला दणका देऊ अशाही भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे उचले उमेदवार या निवडणुकीत किती झेप घेऊ शकतील याविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.